पाकिस्तानची दोन लढाऊ विमानं भारतानं पाडलेली आहेत. भारताचा पाकिस्तानला युद्धादरम्यानचा हा मोठा दणका म्हणावा लागेल, कारण पाकिस्तानची दोन लढाऊ विमानं भारतानं पाडली आहेत. पाकिस्तानचा हल्ला करण्याचा कट भारतानं उधळून लावलाय. पाकिस्तानला भारताचा हा मोठा दणका आहे, कारण पाकिस्तानची दोन लढाऊ विमानं भारतानं पाडलेली आहेत. युद्धादरम्यान जेव्हा अशी विमानं पडतात, लढाऊ विमानं पडतात, तेव्हा आर्मीचं ते मोठं नुकसान असतं, कारण ज्या जीवावर लढाई लढायची असते ती ही विमानं जर पडली तर अर्थातच मोठं नुकसान नुकसान होतं लष्कराचं. आणि म्हणूनच पाकिस्तानची दोन लढाऊ विमानं जी भारतानं पाडली आहेत त्यामुळे पाकिस्तानला मोठा दणका मिळालाय. पुन्हा एकदा जाऊयात, आपले प्रतिनिधी विशाल वैद्य आपल्यासोबत जोडले जात आहेत. विशाल, एकीकडे आपण बघतोय की ठिकठिकाणी गोळीबार सुरू आहे, मात्र पाकिस्तानचं कंबरडं मोडायचं असेल तर अर्थातच त्यांच्या लढाऊ विमानांना लक्ष्य करणं अतिशय गरजेचं आहे आणि पाकिस्तानची दोन लढाऊ विमानं आता पडली आहेत. भारतानं मोठा दणका दिलाय पाकिस्तानला.
बरोबर आहे, हा प्रचंड मोठा दणका म्हणावा लागेल. पाकिस्ताननी आगळीक केलेली आहे आणि त्या आगळीकी आगळीक केल्याचा त्यांना परिणाम आता भोगावे लागत आहेत. पाकिस्ताननं थेट जे आहे ती आपण दहशतवाद विरोधी ही जी कारवाई करत आहोत, मात्र पाकिस्तान थेट आपल्या निवासी भागांवरती हल्ले करत आहेत. मात्र ते तसेच्या तसे परतवून लावण्याचं काम जे आहे ते आपली भारतीय सैन्य करत आहेत आणि त्याचाच एक परिणाम आपण एक पुरावा म्हणू शकतो. का काल जे आहे दोन लढाऊ विमानं, एफ सिक्स्टीन लढाऊ विमानं जी आहेत ती आपल्या आकाश जे क्षेपणास्त्र आहे पृथ्वी पृथ्वी पृष्ठभागावरून हवेत जे हल्ला होतो त्याला तो त्याला तोडीस तोड देतं, त्यांनी ही दोन विमानं जी आहेत ती पाडलेली आहेत. आणि ह्याचा पुरावा आपण भारत जो आहे हा नुसता पोकळ बोलत नाही तर पुराव्यानुसार बोलतो. तर ही हा जो हा जो एक फोटो आपण इथे बघतोय हा त्याच लढाऊ विमानाच्या एका भागाचा फोटो आहे, एका एका पार्टचा फोटो आहे. त्याच्यानुसार हे स्पष्ट झालेलं आहे की आपण जरी दहशतवाद विरोधामध्ये थेट कारवाई करत असलो तरी पाकिस्तान मात्र ही नापाक जी आहे त्याची आगळीक जी आहे सुरूच आहे. मात्र भारतानं थेट इशारा दिलेला आहे की पाकिस्तानचे नापाक इरादे जे आहेत ते आम्ही कदापि सहन करणार नाही आणि पाकिस्तानच्या कुरापतींना जशास तसं आणि तोडीस तोड असं उत्तर दिलं जाईल.
नक्की आपण बघतोय की भारतानं पाकिस्तानला हा मोठा दणका दिलेला आहे. एकीकडे आगळीक सुरू आहे, सीमारेषेवरती सातत्यानं गोळीबार सुरू आहे, मात्र जर पाकिस्तानची ज्या पद्धतीने दोन लढाऊ विमानं पडलेली आहेत त्याच्यामुळे पाकिस्तानची मोठी शक्तीच आपण खेचून घेतलेली आहे. पाकिस्तानचं हे शक्तीहरण म्हणावं लागेल, कारण दोन लढाऊ विमानं पाकिस्तानची पडलेली आहेत. भारतानं ही मोठी कामगिरी केली आहे पाकिस्तानच्या विरोधात, पाकिस्तानला हा मोठा दणका मिळालेला आहे.
तर सध्या आपण बघतोय या दृश्यांमध्ये जो फोटो जारी करण्यात आलेला आहे लष्कराकडून, त्यामध्ये या विमानांचे अवशेष सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहेत. भारतीय लष्कराकडून वेगवेगळे फोटो आणि व्हिडिओ सातत्याने जारी केले जात आहेत, ज्यामध्ये भारतीय लष्कराची कामगिरी दर्शवली जाते. इतकंच नाही तर ज्या पद्धतीने पाकिस्तानची शस्त्रास्त्र ही पाडली जात आहेत, त्यांना निष्प्रभ केलं जात आहे, त्याचे हे व्हिडिओ आहेत. आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आपल्याला समोर स्क्रीनवर दिसतो आहे की कशा पद्धतीने पाकिस्तानची ही दोन लढाऊ विमानं भारतानं पाडली आहेत, त्याचे अवशेष आपल्याला बघायला मिळत आहेत. इतकंच नाही तर पाकिस्तान चीनी शस्त्रास्त्रांची मदत घेतो आहे, त्याच्यामुळे चीनचा पाकिस्तानला पाठिंबा आता या दृश्यांमार्फत सुद्धा उघड होतो आहे. त्याच्यामुळे हे पुरावे अतिशय महत्त्वाचे आहेत आंतरराष्ट्रीय राजकारणात. जेव्हा या युद्धानंतर किंवा युद्धविरामानंतर सुद्धा कदाचित या संपूर्ण प्रकाराची चर्चा होईल, या तणावाची चर्चा होईल, तेव्हा आंतरराष्ट्रीय पातळीवरती हे पुरावे अतिशय महत्त्वाचे ठरतात. संयुक्त राष्ट्रापुढे सुद्धा हे पुरावे कदाचित सादर केले जाऊ शकतात. त्याच्यामुळे भारतीय लष्कर जेव्हा असा हल्ला केला जातोय, जेव्हा पाकिस्तानची शस्त्रास्त्र निष्प्रभ केली जात आहेत, तेव्हा फोटो आणि व्हिडिओ आवर्जून जारी करतायत. पाकिस्तानकडून वेगवेगळ्या ठिकाणी आगळीक होते, मात्र पाकिस्तानची दोन लढाऊ विमानं आता भारतानं पाडलेली आहेत. मोठी कामगिरी आहे ही भारताची. अर्थातच ही काही दोन पहिली विमानं नाहीयेत जी भारत पाडतोय, याच्या पूर्वी सुद्धा म्हणजे काल सुद्धा अशा प्रकारचे मोठे जेट भारतानं पाडलेले होते. जे फायटर भारतानं पाडलेले आहेत पाकिस्तानचे, त्याचा हा व्हिडिओ, एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ तुम्ही Zee चोवीस तासवर बघता आहात की कशा पद्धतीने पाकिस्तानचे नापाक इरादे आपण हाणून पाडतो आहोत. एकीकडे दहशतवाद्यांचे तळ बेचिराख होत आहेत, तर दुसरीकडे फायटर जेट सुद्धा हाणून पाडले जात आहेत. ही दोन दृश्य आपण बघतो आहोत. एकीकडे पाकिस्तान ज्या ठिकाणाहून ड्रोन अटॅक करतोय त्याच्यावरती सुद्धा प्रतिहल्ला केला जातोय आणि त्याच्यानंतर आपण बघतो आहोत की लढाऊ विमानं सुद्धा पाडली जात आहेत. पाकिस्तानचे पाकिस्तानने जोपासलेले, पोसलेले, पाळलेले खरं तर जे दहशतवादी तळ आहेत ते सुद्धा भारत उद्ध्वस्त करतोय. सलग तिसऱ्या दिवशीची ही लढाई सुरू आहे. लढाईला तोंड फुटल्यानंतर भारताची कामगिरी ही अर्थातच कौतुकास्पद आहे आणि पाकिस्तानला बेचिराख करणारी आहे, पाकिस्तानला थेट इशारा देणारी आहे. त्यामुळे आता लढाईला तोंड फुटलं असेल तर अर्थातच पाकिस्तानने पोसलेल्या दहशतवादी तळांना सुद्धा उद्ध्वस्त करण्याची ही मोठी संधी भारताकडे आहे आणि अर्थातच भारत ही संधी सोडणार नाही. त्यामुळे सीमारेषेलगतचे जे जे पाकिस्तानने पोसलेले दहशतवादी तळ आहेत ते आता भारत उद्ध्वस्त करतोय आणि सोबतच पाकिस्तानची मोठी शक्ती असलेली जी लढाऊ विमानं आहेत ती सुद्धा आता पाडली जात आहेत, त्यांच्यावरती प्रतिहल्ले केले जात आहेत. पाकिस्तानची शक्ती खच्ची होण्याचं हे लक्षण आहे. आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आपल्या समोर स्क्रीनवर आहे की कशा पद्धतीने पाकिस्तानची ही लढाऊ विमानं पाडली जात आहेत. स्थानिक सुद्धा याचे अवशेष बघायला आजूबाजूला जमा झालेले आहेत.
कशा पद्धतीने पाकिस्तानची ही विमानं अक्षरशः ढिगाऱ्याच्या स्वरूपात बदललेली आहेत. जेव्हा जेव्हा अशी फायटर जेट पाडली जातात अर्थातच आजूबाजूच्या स्थानिकांना सुद्धा मोठा धोका असतो. मात्र अर्थातच जनतेसाठी सुद्धा प्रशासनाकडून सूचना जारी करण्यात आलेल्या आहे. युद्धभूमी आहे त्याच्यामुळे प्रत्येकानंच दक्ष राहणं तितकंच गरजेचं आहे. हा जो व्हिडिओ आपण समोर बघतो आहोत स्पष्टपणे दिसतंय की पाकिस्तानी जेट हे भारतानं बेचिराख केलेले आहेत. लढाऊ विमानं पाकिस्तानची, पाकिस्तान लष्कराची मोठी ताकद खरं तर, मात्र भारतानं चोख प्रत्युत्तर दिलंय. भारताकडची सुद्धा एअर डिफेन्स प्रणाली ही काही कमी नाहीये. आपण बघतोय की या लढाऊ जेटच्या अवशेषांवरती जी काही अक्षरं लिहिलेली आहेत हाच सगळ्यात मोठा पुरावा आहे की पाकिस्तानने कशा प्रकारे भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. सगळ्यात मोठा पुरावा आपण बघतोय. पाकिस्तानची लढाऊ विमानं जेव्हा ढिगाऱ्यात बदललेली आहेत त्याचे अवशेष आता सापडलेले आहेत.
Zee चोवीस तास.